नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादे युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे टॉप नामांकित पारदर्शक मैदानं पार पडत आहे. त्याचप्रमाणे येणारा नऊ फेब्रुवारीला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू सीझनमध्ये टॉप नामांकित आणि पारदर्शक मैदान पार पडणार आहे. येणारा नऊ फेब्रुवारीला अजितदादा केसरी पर्व पहिलेच मैदान पार पडणार आहे. या मैदानाचं ठिकाण म्हणजेच दोन लाखाचं मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं रोख रक्कम बक्षीस दोन लाख, दोन नंबरचं बक्षीस दीड लाख, तीन नंबरचं बक्षीस एकवीस हजार, चार नंबरचं बक्षीस एक लाख आणि इतर टॉप नाम इतर टॉप नामांकित बक्षीस अजितदादा केसरी पर्व पहिले या मैदानामध्ये आहे. या मैदानाचं ठिकाण धनगर वस्ती मैदान उरुळी देवाची, तालुका हवेली इथे मैदान पार पडणार आहे. मंडळी, येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या धनगर वस्ती उरुळी देवाची इथे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेचसे टॉप नामांकित नंदी पाळताना दिसणार आहे. बकासुर, पिस्टन आणि इतर टॉप नामांकित नंदी येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या उरुळी देवाची हवेली या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, या मैदानातील ते काही नामांकित टॉप नंदीचे संभावित आणि काही पेरे फिक्स बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. येणाऱ्या धनगर वस्ती उरुळी देवाची तालुका हवेली या मैदानातील काही टॉप नामांकित नंदीचे फिक्स आणि संभावित पेरे. तर चला मंडळी, मग मंडळी आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रसिद्ध बैल म्हणजेच आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेल. सुंदर उर्फ कॉकटेलचा पेहरा असू शकतो चटणी भाकरीचा पैलवान. ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्याची ओळख आहे. असा घरनिकीचा राजा, घरनिकीचा राजा आणि कॉकटेल आपल्याला येणारा नऊ फेब्रुवारीच्या धनगर वस्ती या मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसू शकते. अजितदादा केसरी या मैदानामध्ये बरेच दिवस झाले माझे माझ्या माहितीनुसार कॉकटेल आणि राजा एकत्र पळाले नाही. सलग मागच्या काही दिवसापूर्वी ही जोड बऱ्याचशा मैदानामध्ये सलग एकत्र पळाली होती आणि त्या मैदानामध्ये एक विक्रम कॉकटेलने आणि राजाने केलेला आहे. मैदानामध्ये गाडी चांगलीच घटून आणि फिट्ट पळते. त्या त्या मैदानामध्ये गाडी पळाली त्या त्या मैदानामध्ये गुलाल मिळवला म्हणजे मिळवला. असं नक्कीच येणाऱ्या अजितदादा केसरी मैदानामध्ये हा जर पेहरा जर झाला तर नक्कीच गाडी चांगली पळेल आणि शंभर टक्के गुलाल घेईलच. हा संभावित पेहरा आहे, हा पेहरा होऊ शकतो येणाऱ्या अजितदादा केसरी मैदानामध्ये. जास्तीत जास्त अंदाज आहे आपला सर्वांचा लाडका राजा आणि कॉकटेल पळण्याची शक्यता आहे येणाऱ्या अजितदादा केसरी मैदानामध्ये. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये हरेन म्हणून त्याची ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बलमा. सातारा एक्सप्रेस बलमाचा पेहरा असू शकतो येणारा धनगरवस्ती या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुस्तम नऊ रुस्तम हिंद केसरी माहिब्या, रुस्तम हिंद केसरी माहिब्या आणि बलमा आपल्याला येणाऱ्या धनगरवस्ती या मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. हा जर पेहरा जर झाला तर गाडी कायम गुलालामध्येच राहते, कारण की मैदानामध्ये गटून आणि चांगलीच गाडी पळते. मायब्या जर आला तर त्या मैदानामध्ये नक्कीच मायब्याचा पेहरा हा सातारा एक्सप्रेस बलमा असू शकतो, नाही तर वेगळाही पेहरा असू शकतो दोघाचा, पण एक संभावित पेहरा आपण सांगितला. नक्कीच ही जोड जर पळाली तर चांगलीच पळते आणि गुलाला नक्कीच मिळवेल. हा एक संभावित पेहरा आहे येणाऱ्या धनगर वस्ती अजितदादा केसरी पर्व पहिले ह्या मैदानातील. आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील लाखो शरदप्रेमी त्या नंदीवरती प्रेम करतात व बैलगाडी शर्यत क्षेत्रातील देव आपण त्याला मानतो असा आपला सर्वांचा लाडका बकॅडॉन उर्फ साहेब, बकॅडॉन उर्फ साहेब, साहेब उर्फ सरपंच, सरपंच उर्फ संपूर्ण शरद शौकीनांच्या काळजातील एक तुकडा म्हणजेच आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकॅडॉन. बकॅडॉन देखील येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या अजितदादा केसरी पर्व पहिल्या मैदानामध्ये शंभर टक्के येणार आहे. बकासूरचा पेहऱ्याच्या मैदानामध्ये आपल्याला धप्पा बसतोय. आपण बघतोय प्रत्येक मैदानामध्ये बकासुर हा नवनवीन पेहऱ्यामध्ये आपल्याला पाहताना दिसतोय. दोन दिवसापूर्वी मुळशी मैदानामध्ये हरण्यासोबत पळाला एक नवीनच पेहरा होता आणि जे काही आत्ताचं मैदान पार पडलं सासवड इथे, सासवड इथे एका नवीन पेहऱ्यामध्ये बकासुर दिसलाय. म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये बकाडॉनचा नवीन पेहरा असतो आणि बकाडॉन नक्कीच सज्ज राहतो. नवीन पेहऱ्याला, नवीन चेहऱ्याला या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये उजेडात आणायचं काम हा बकाडॉन करतोय. तर बकाडॉनचा येणारा नऊ फेब्रुवारीच्या अजितदादा केसरी पर्व पहिल्या मैदानामध्ये बकासूरचा एक संभावित पेहरा असू शकतो. म्हणजेच मो-, मैदान हे मोठं आहे, दोन लाखाचं मैदान आहे. त्या मैदानामध्ये पेहरा असू शकतो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि आपला लाडका बकासूर ही जोड एकत्र पाहताना दिसू शकते येणाऱ्या अजितदादा केसरी मैदानामध्ये नऊ फेब्रुवारीला. खरं तर बैलगाडी शर्यत क्षेत्रातील लाखो शरद शकुनांची, शरद प्रेमींची इच्छा आहे की एकदा तरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि आपला सर्वांचा लाडका बकासूर एकत्र पळाला पाहिजे आणि ही जोड आपल्याला येणाऱ्या नऊ फेब्रुवारीला एकत्र पाळताना दिसू शकते. रायफल जर बकासूरचा पेहरा नसला तर सप्तहिंद केसरी भारत, सप्तहिंद केसरी भारत देखील येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या मैदानामध्ये आपल्याला एकत्र पाळताना दिसू शकते. सप्तहिंद केसरी भारत आणि बकासूर दोन्हीपैकी एक पेहरा नक्कीच असू शकतो. आणि खरं तर लाखो शर्यत प्रेमींची इच्छा आहे की भारत आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बकासूर सोबत लवकरात लवकर पळायला पाहिजे आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये भारत आणि बकासूर पळा आतापर्यंत एकत्र पळाले नाही. त्यानंतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आतापर्यंत एक एकत्र पळाले नाही बकासूर आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. खरं तर लाखो शर्यत प्रेमींची इच्छा आहे की बकासूर आणि आपला सर्वांचा लाडका रायफल एक्क्याऐंशी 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 एकत्र पळायला पाहिजे आणि त्यानंतर बकासूर आणि भारत एकत्र पळायला पाहिजे. नक्कीच येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या आधी अजितदादा केसरी मैदानामध्ये दोन्हीपैकी एक पेहरा नक्कीच बकाडॉनचा असू शकतो. हा एक संभावित पेहरा आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणता पेहरा पाहिजे बकासूरचा आणि कोणता पेहरा असेल दोन्हीपैकी, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आम्हाला. तर चला बघ पुढचा पेहरा बघूया. आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह, आपला सर्वांचा लाडका रणजित सर नेमाळकर यांचा हिंद केसरी सर्जा. हिंद केसरी सर्जा देखील येणाऱ्या उरूळी देवाच्या या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसू शकतो आणि हिंद केसरी सर्जाचा पेहरा असू शकतो आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील देखणा हत्यार म्हणजेच पिस्टन बावीस अकरा, पिस्टन बावीस अकरा आणि आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा येणाऱ्या धनगर वस्ती उरूळी देवाची या मैदानामध्ये शंभर टक्के हा पेहरा असू शकतो आणि हा पेहरा फिक्सच होत आलेला आहे. नक्कीच ही जोड आपल्याला नक्कीच येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते.
कारण की पिस्टनच्या जवळच्याच गावचं म्हणजे होम ग्राउंड आपण म्हणतो तेच मैदान नक्कीच पिस्टनच्या अ, शेजारीच आहे. पिस्टनच्या शेजारीच उरुळी देवाची इथे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये आपल्याला नक्कीच आपला सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा आणि हिंद केसरी सर्जा एकत्र पळताना दिसू शकते आणि गाडी नक्कीच पळेल. खरं तर आपण बघतोय मागं एक ते दीड महिन्यामध्येच अ, ही गाडी चांगली पळाली आणि दोन तीन मैदानामध्ये एक नंबर केला. पुन्हा आपल्याला हीच गाडी येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसू शकते. गाडीला मैदानामध्ये गॅस तसाच आहे आणि गाडी चांगलीच अ, तुफान पळते. गाडी अ, सुट्टीपासून ते निकालाला वाढत वाढत पळते आणि पुढं निकाला गाडी सुट्टाच घेते. अ, मुळशी केसरी मागच्या मैदाना मागच्या वेळेस म्हणजेच दोन तारखेला या गाडीने चांगलाच कमबॅक केला आणि त्यानंतर अ, आपलं त्याच मुळशी भागामध्येच मैदान पार पडलं, तेव्हा एक नंबर केला. म्हणजेच गाडी मैदानामध्ये चांगलीच पळते. येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या मैदानामध्ये जर पिस्टन आणि सारे जर पळाले गाडी एक नंबर नक्कीच करेल, कारण की मोठं मैदान आहे आणि मोठ्या मैदानामध्ये नक्कीच पिस्टनचाही पेहरा चांगला असतो आणि हा जोड एकत्र पाळण्याची शक्यता आहे. आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा आणि पिस्टन बावीस अकरा यांना येणाऱ्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. म्हणजे त्यानंतर सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ती जोड धुमाकूळ घालीत आहे असा घरचा साज. घरचा साज म्हणजेच जालना एक्सप्रेस सम्राट आणि राजा, आदत राजा आणि सम्राट ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये लगातार त्यांनी अ, पाच मैदानामध्ये एक नंबर केला. त्यामध्ये मो- सर्वात मोठं मैदान गाजवलं, पाच लाखाचं रोख रक्कम मैदान आणि घरचा साज आहे. रोख रक्कम पाच लाख रुपयाच्या मानकरी ठरले. तर आपल्याला येणाऱ्या मैदानामध्ये ही अ, घरचा साज एकत्र पाहताना दिसणार आहे. सम्राट आणि आपला सर्वांचा लाडका आदत किंग राजा नऊ फेब्रुवारीच्या आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधील बॉस बॉस म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सप्तहिंद केसरी सुंदर म्हातारा झाला पण अंगातली रग आणखीन कमी न झाली. आपण बघतोय चालू शहरमध्ये जे काही टॉपच्या मैदान पार पडतात त्या मैदानामध्ये शंभर टक्के फायनलचा गुलाल घेतो. गाडी कुठूनही लागू द्या, पब्लिकने लागू द्या, कुठूनही लागू द्या, गाडी शंभर टक्के सेमी पास करतो म्हणजे करतो आणि फायनलचा गुलाल घेतोच. असा सप्तहिंद केसरी सुंदर. सप्तहिंद केसरी सुंदरचा पेहरा असू शकतो संभावित. आत्ताचा आटपाटी या मैदानामध्ये ती जोडी पळाली असा लक्ष्या लक्ष्य आणि बुलढाण्याचा लक्ष्य आणि आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी सुंदर येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. खरं तर सुंदरचा पेहरा जो सुंदर सोबत चांगला पेहरा पळतो तो नक्कीच मैदानामध्ये कंटिन्यू टिकून राहतो. तर सुंदर आणि आपला सर्वांचा लाडका लक्ष येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. हा संभावित पेहरा आहे. गाडी पळाली तर पुन्हा गाडी चांगलीच पळेल आणि ज्या पद्धतीने आटपाटी या मैदानामध्ये कॉमबॅक केला त्याच पद्धतीने येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या अजितदादा केसरी या मैदानामध्ये देखील आपल्याला चांगलाच कॉमबॅक बघायला मिळेल सप्तहिंद केसरी सुंदर चानेल. मंडळी, त्यानंतर एक संभावित पेहरा आणि ही जोड सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चांगलीच तुफान फॉर्ममध्ये पळती असा शिरसोडीचा रायफल आणि शेवाळ्याबाई यांचा हिंद केसरी पाखऱ्या. आताच पाच लाखाचं मैदान पार पडलं आटपाटी, त्या मैदानामध्ये गाडी तुफान पळाली आणि रोख रक्कम पाच लाख रुपयाची मानकरी ठरली. असा शिरसोडीचा रायफल आणि शेवाळाबाई यांचा हिंद केसरी बाव पाखऱ्या.
पाखऱ्या आणि सरस्वतीचा रायफल देखील आपल्याला येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. हा पेहरा जर असला तर नक्कीच एक नंबर करेल, कारण की गाडी चांगलीच पळते. त्या दिवशी पाखरा उजव्या खांदी पळला आणि शिरसुट्या रायफला डाव्या खांदी पळला. गाडीने सुट्टा आणि सुट्टा आणि फायनलला देखील सुट्टाच निकाल घेतला आणि आटपाडी केसरी या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरले. रोख रक्कम पाच लाख रुपयाचे. हा जोड आपल्याला येणाऱ्या पा नऊ फेब्रुवारीच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकतो. हा संभावित पेहरा आहे. त्यानंतर हरण्या सहाशे बावीस हिंद केसरी पुसेगावचा गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी हरण्या सहाशे बावीसचा पेहरा असू शकतो. Four by four Kabali Kabali four by four आणि हरणा सहाशे बावीस आपल्याला एकत्र पळताना दिसू शकते. येणाऱ्या नऊ फेब्रुवारी ह्या मैदानामध्ये कबाली जर नसला तर बावधानचा लक्ष देखील हरणाचा पेहरा असू शकतो. दोन्हीपैकी एक पेहरा नक्कीच असू शकतो येणाऱ्या नऊ अजितदादा केसरी या मैदानामध्ये. तर मंडळी, आपण जे काही व्हिडिओच्या माध्यमातून टॉप नामांकित नंदीचे संभावित व काही फिक्स पेहरे बघितले, ते पेहरे नक्कीच आपल्याला येणाऱ्या नऊ तारखेच्या अति मैदान उरुळी देवाची तालुका हवेली ह्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. संभावित पेरे बघितले, ह्यामधील काही पेरे फिक्सही असू शकते. त्यामध्ये बकासूरचा पेहराचा आपल्याला मैदानामध्ये धप्पा बसतोय, पण पेर ह्यामधील काही फिक्सच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या उरुळी देवाची ह्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील कोणते पेरे कसे असेल आणि ह्या मैदानामध्ये कोण एक नंबर करेल, दोन लाखाचा कोण मानकरी होईल, ते काय म्हणत नक्कीच सांगा. आणि येणाऱ्या नऊ फेब्रुवारीच्या उरुळी देवाची ह्या मैदानासाठी सर्वच टॉप नामांकित नंदीला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. बऱ्याच दिवसानंतर आपण भेटलो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.